भारत pakistan यांच्यातल्या तणावात पुन्हा एकदा तुर्कीने उडी घेतल्याचं बघायला मिळतंय. युद्ध थांबल्यानंतर तुर्कीचे राष्ट्राध्यक्ष RT Erdogan यांनी आपल्या एक्स हँडलवर पोस्ट शेअर करत आपण पूर्णपणे पाकिस्तानच्या बाजूने उभं असल्याचं म्हटलंय. तसंच त्यांनी आपल्या पोस्टमध्ये पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांना सुद्धा मेन्शन केलंय. आतापर्यंत छुप्या पद्धतीने पाकिस्तानला रसद पुरवणारा तुर्की उघडपणे पाकच्या समर्थनात उतरलाय. एर्दोगान यांच्या भूमिकेमुळे भारतीय नागरिकांच्या मनात तुर्कीची प्रतिमा आणखीनच मलिन झाली आहे. भारतीय नागरिक तुर्कीच्या मालावर बहिष्कार घालण्याची घोषणा करत आहेत. सोशल मीडियावर सुद्धा बायकॉट तुर्की ट्रेंड होत आहे. कधी काळी भारताने तुर्कीला विविध पद्धतीने मदत पुरवली होती, पण हे सगळं विसरून तुर्की पाकसाठी उभा राहतोय. पण महत्त्वाचं म्हणजे तुर्कीला पाकचा एवढा पुळका का? तुर्कीसाठी pak महत्त्वाचा का? हे आपण आज पाहणार आहोत. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. 22 एप्रिल रोजी झालेल्या पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानात घुसून दहशतवाद्यांवर हल्ला करणं जवळपास निश्चितच होतं. या दरम्यान pakistan पूर्णपणे हादरला होता. भारत आपल्यावर कधीही हल्ला करू शकतो अशी भीती पाकिस्तानला सतावत होती. पण त्याच दरम्यान एक महत्त्वाची बातमी समोर आली. तुर्कीची एक सैन्य तुकडी पाकिस्तानात दिसल्याच्या अफवा उडाल्या. ही गोष्ट अफवा म्हणण्यात आली होती, पण 7 मे पासून सुरू झालेल्या युद्धादरम्यान तुर्कीने पाकिस्तानला समर्थन दिल्यामुळे तुर्की पाकिस्तानच्या पाठीमागे उभं असल्याचं स्पष्ट झालंय. पाकिस्तानला सैन्य ड्रोन देखील पुरवले. आता युद्धविराम झाल्यानंतर सुद्धा तुर्की उघडपणे पाकिस्तानच्या समर्थनात समोर आलंय. तुर्कीचे राष्ट्राध्यक्ष RT Erdogan यांनी आपल्या एक्स हँडलवर पाकचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांचा प्रिय भाऊ असा उल्लेख करत लिहिलंय. तुर्की pakistan सारखी मैत्री जगात फार थोड्या राष्ट्रांना लाभली आहे. खऱ्या अर्थाने हे मैत्रीचे सर्वोत्तम उदाहरण आहे. आम्ही पाकिस्तानच्या शांतता, स्थैर्य आणि समृद्धीला खूप महत्त्व देतो. pakistan सरकारची शहाणपणाची, संयमाची आणि वाद मिटवण्यासाठी संवादाला प्राधान्य देणारी भूमिका आम्हाला अत्यंत प्रशंसनीय वाटते. जसं आपण भूतकाळात एकत्र होतो तसंच भविष्यातही राहू. चांगल्या आणि कठीण काळात आम्ही तुमच्या सोबत आहोत. आपल्या माध्यमातून मी पाकिस्तानच्या सर्व बांधवांना मनापासून अभिवादन आणि प्रेमपूर्ण शुभेच्छा पाठवतो. pakistan तुर्की मैत्री अमर राहो. पण तुर्कीला पाकिस्तानचा एवढा पुळका कशासाठी याचे उत्तर शोधण्यासाठी आपल्याला सर्वात आधी आशिया खंडातील देशांची एकमेकांमधली स्पर्धा पाहावी लागेल. रशिया, चीन, भारत, इस्रायल, तुर्की आणि सौदी अरेबिया हे 6 देश आशिया खंडातले सगळ्यात प्रबळ देश मानले जातात. यामध्ये इस्रायल, रशिया आणि सौदी अरेबिया या तिन्ही देशांची भारताशी चांगले संबंध आहे. या तिन्ही देशांनी वेळोवेळी भारताला मदत केली आहे आणि भारत सुद्धा त्यांच्यासाठी आंतरराष्ट्रीय पातळीवर मदतगार ठरतोय. दुसऱ्या बाजूने पाहिलं तर रशिया आणि चीन यांची विचारधारा जरी सारखी असली तरी त्यांच्यात मतभेदाचे वातावरण आहे. तसंच तुर्कीचे रशियासोबत देखील तणावपूर्ण संबंध आहेत. तर तुर्की आणि सौदी अरेबिया हे दोन्ही मुस्लिम राष्ट्र असूनही आपलं वर्चस्व प्रस्थापित करण्याची त्यांच्यात स्पर्धा सुरू आहे. पहिल्या महायुद्धादरम्यान तुर्कीचं ऑटोमन साम्राज्य आणि अरब लोकांमध्ये मोठा संघर्ष झाला होता. त्यावेळी सौदी अरेबियाच्या राजघराण्याने ऑटोमन साम्राज्याविरोधात बंड केलं होतं.
2017मध्ये सौदी अरेबियाने आपल्या खाडीत कतारवर नाकाबंदी लावली होती. कतार आणि तुर्कीचे संबंध चांगले असल्यामुळे तुर्कीने सौदी अरेबियाच्या विरोधात नाराजी दर्शवली होती. 2 ऑक्टोबर 2018 रोजी इस्तांबुलमधील सौदी दूतावासात पत्रकार जमाल खुशोगी यांची हत्या करण्यात आली होती. जमाल हे सौदी वंशाचे पत्रकार होते आणि सौदी घराण्याविरोधात भूमिका घेत असायचे. त्यामुळे सौदीच्या क्राऊन प्रिन्स मोहम्मद बिन सलमान यांच्या सांगण्यावरून हत्या झाली असा आरोप तुर्कीने लावला होता. रशियासोबत तणाव तर फार पूर्वीपासून आहे. 16व्या ते 20व्या शतकात तुर्कीच्या ऑटोमन साम्राज्याने आणि रशियाच्या झार साम्राज्याने 13 वेळा एकमेकांशी युद्ध केलं होतं. 2015मध्ये तुर्कीने रशियाचं Su-24 लढाऊ विमान पाडलं होतं. रशिया युक्रेन युद्धादरम्यान तुर्कीने युक्रेनला TB2 drone पुरवले होते. तुर्की हा नाटो देशाचा भाग आहे आणि अमेरिका व पश्चिम राष्ट्रांसोबत त्याचे चांगले संबंध आहेत. त्यामुळे रशियाविरुद्ध भूमिका घेणं तुर्कीसाठी साहजिक आहे. तर इस्रायलसोबत देखील तुर्कीचे मतभेद आहेत. भारताने मात्र रशिया, इस्रायल आणि सौदी अरेबियासोबत चांगले संबंध ठेवले आहेत. त्यामुळे तुर्की या तिघांशी आणि भारताशीही शत्रुत्व निर्माण करत असतो. शत्रूचा शत्रू म्हणजे मित्र या सूत्रानुसार तुर्की भारताच्या विरोधात पाकिस्तानला साथ देतो. आता तुर्कीला पाकचा पुळका येण्यामागे हेच एकमेव कारण नाहीये, तर आणखी दोन कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे धार्मिक संबंध. तुर्की आणि pakistan हे दोघंही मुस्लिम देश आहेत. इस्लामिक देशांमध्ये तुर्की आपलं वर्चस्व प्रस्थापित करू इच्छितो. त्यासाठी pakistan मोठ्या मुस्लिम देशाचा पाठिंबा त्याला हवा असतो. त्यामुळे तुर्की भारताच्या विरोधात भूमिका घेतोय. दुसरं कारण म्हणजे भारताची वाढती ताकद. गेल्या 3 दशकात भारताने मोठी प्रगती केली आहे. 2025 मध्ये भारताची अर्थव्यवस्था 4.19 ट्रिलियन डॉलर्स पर्यंत पोहोचली आहे आणि ती जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनली आहे. त्यामुळे भारत आशियात एक प्रबळ देश म्हणून आता उभा राहत आहे, जे तुर्कीला खटकतंय. त्यामुळे पाकिस्तानला मदत करून तुर्की भारताला अडवायचा प्रयत्न करत आहे. तर आता या सगळ्यावर तुम्हाला काय वाटतंय? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.